शहरातील प्रभाग क्रमांक 4मध्ये स्वच्छता, पिण्याचे पाणी, ड्रेनेज या मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विकास कामांना सुरुवात झाली आहे. तब्बल 40 वर्षांपासून रखडलेल्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीला अखेर यश आले असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराने व भाजप नेते अनंत जाधव यांच्या प्रयत्नातून 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. त्यामुळे परिसर दुर्गंधीमुक्त होऊन नागरिकांना स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण लाभणार आहे. या कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष संतोष पवार, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, भाजपचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर अनंत जाधव यांच्या वतीने सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. परिसरात विकासाची गती वाढवण्यासाठी सर्व पक्षीय नेते एकत्र येत असल्याचे चित्र या प्रसंगी पाहायला मिळाले. यावेळी अनंत जाधव म्हणाले की, गेल्या अनेक दशकांपासून नागरिकांना त्रास देणाऱ्या समस्येवर आता कायमस्वरूपी तोडगा निघत आहे. माझा उद्देश फक्त राजकारण करणे नसून नागरिकांच्या सोयीसाठी काम करणे आहे. 2012मध्ये संधी कमी मिळाली, पण यावेळेस प्रभागातील सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी माझी संपूर्ण शक्ती लावणार आहे. त्यांच्या या शब्दांना नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की, शहर उत्तर विभागात विकासाची गंगा आणणे हा माझा ध्यास आहे. अनंत जाधव यांची काम करण्याची वृत्ती आणि तळमळ पाहता येत्या काळात नागरिकांनी त्यांना पूर्ण 5 वर्षांची संधी द्यावी, जेणेकरून प्रभाग 4 शहरातील आदर्श प्रभाग ठरेल. या कार्यक्रमासाठी अनंत जाधव मित्रपरिवारातील युवकांनी अथक परिश्रम घेतले. नागरिकांमध्ये नव्या विकास कामांबाबत उत्साहाचे वातावरण आहे.
मला उपस्थित असलेले सगळे माझ्या माता बंधू भगिनी, प्रथमतः मी सगळ्या बहिणींना सांगू इच्छितो की राखी पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा राखी बांधलं गेलं आपल्या सगळ्याच्या वतीनं, तेव्हा तुमचे सगळ्यांचं म्हणणं होतं की या भागातला विकास व्हायला पाहिजे, ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे आणि <clears throat> या भागातील जे काही कामं असतील, पिण्याच्या पाण्याचं पाईपलाईन असेल, या सगळ्याचं काम व्हायला पाहिजे. म्हणूनच तुम्हाला या राखीची बांधत असताना आमचं तेवढंच मागणी आहे आणि ते काम आपल्या या भागातील नगरसेवक व आमच्या नेते आनंद जाधव यांनी सगळ्यांनी आज पूर्ण केलं. कारण या भागातला गेल्या अनेक वर्षापासून ज्या भारतीय जनता पक्षापाठीमागं आपण राहिलं, भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मला 5 वेळा निवडून आणलं आणि या भागातला प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा महानगरपालिका असू द्या, जेव्हा लोकसभा असू द्या, आपण दिलेल्या उमेदवाराच्या पाठीमागं तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य सातत्यानं ठेवत आहोत. या भागातील काम करण्याचं आमचंही कर्तव्य आहे. सातत्यानं या भागातील नगरसेवक या भागातल्या सगळ्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये जे काही कामं पडेल, आत्ताच मगाशी सांगितलं अमोल बापूंनी की या भागामध्ये जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी सातत्यानं जे काम निधी आणलं तर बापू त्या निधीमागं या सगळ्या नगरसेवकांचा फार मोठा हिस्सा आहे. कारण आपण बघतो दलित वस्तीमध्ये आपल्याला अण्णाभाऊ साठे वस्ती सुधारामध्ये एवढी मोठी निधी अजित भाऊंच्या संपर्कात राहून आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात आणलं गेलं की सोलापूर शहरामध्ये आजपर्यंत कधी निधी मिळाला नाही, एवढी मोठी निधी त्या भागातल्या विकासासाठी आणलं. आणि इतरही भागामध्ये ज्या काही निधी लागतात ते निधी कमी पडू दिले नाही. या सगळ्याच्या पाठीमागं आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचा फार मोठा मोलाचा सहकार आहे. आमदार लोकांना 5 कोटी रुपये निधी आहे, महानगरपालिकेकडे निधी नसतो, त्यांच्याकडे परिस्थिती हालाकीची असते, पण तरीही या गावाचा आपल्या मतदारसंघाचा विकास व्हावा, या भागातील कुठलंही काम अडलं तर आपल्याला निधी मिळावं, यासाठी आपले या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना विनंती केलं त्यावेळी त्यांनी कुठलीच निधी कमी पडू दिलं नाही, त्यांना आपल्याला भरघोस निधी दिला, म्हणूनच या भागातला विकास झाला. एवढंच नाही तर आपण बघतो की आज सध्याला आपल्याला पूर परिस्थिती आहे या राज्यामध्ये. आपण टीव्ही मध्ये बघतो, आपणही अनेक सोलापूर शहरामध्येही अनेक घरं आपल्या पाण्याखाली गेले होते. बिडी घरकुल असू द्या, वसंत विहार असू द्या, या भागातील शेकडो घरं पाण्याखाली गेलं. पण या पाण्याखाली गेलं तरी आपल्याला आपल्या या राज्याचे मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा व तसं उपमुख्यमंत्री आपले शिंदे साहेब या सगळ्यांनी मिळून ते आजपर्यंत इतिहासामध्ये कधी मिळालं नाही एवढं मोठ्या प्रमाणात 3200 कोटी रुपये त्यांनी या निधीची जाहीर केलं.
जेवढा आनंद मला झाला तेवढा आनंद समोर बसलेल्या माता भगिनी असतील किंवा समोर बसलेले आमचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांना झालाय. आणि गेल्या अनेक वर्ष या भागातली जनता त्या ड्रेनेजच्या घाण पाण्यापासून गुडघ्यावर पाणी असायचं, रात्री 1ला 2ला फोन यायचे, घरात पाणी शिरलंय. त्यावेळेस आम्ही त्यावेळेस जात होतो, पाणी काढण्याचा प्रयत्न करतो, पण दरवर्षी ही अडचण होती. एका पावसात तर आम्ही आपण देखील बोलत होतो, आपण देखील आला होता, आपण देखील त्याची पाहणी केली आणि सांगितले की ह्याचे आता एस्टिमेट करा, काय लागते ही कायमची खीर संपवा. पण त्यात आम्ही थोडंसं अजून स्वार्थ साधला. संपूर्ण मराठा वस्ती मागच्या वेळेस रक्षाबंधनच्या वेळेस आपण आला होता त्यावेळेस 35 लाखाचं ड्रेनेजचं मराठा वस्तीत निम्मं काम झालं मला. आज या ठिकाणी आपण उर्वरित जी मराठा वस्ती आहे म्हणजे शिवना मंदिर परिसराच्या बॅकसाईड म्हणजे आप्पासाहेब लक्षेटी ज्यांची गेल्या अनेक वर्षांची मागणी आहे ते शिवना मंदिर समोरचा भाग पण कायम ड्रेनेज भरले असते, तर त्या भागातील देखील आज उद्यापासून त्या कामाला सुरुवात होईल. संपूर्ण मराठा वस्ती आपले पूर्ण 12 इंची लाईन ड्रेनेजचं काम होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या 40 वर्षाखाली म्हणजे मला तर विजयराव फुटाणे असतील नगरसेवक, त्या काळात 85 साली मला ह्या भागातली पहिली लाईन घातली पाण्याची. 1985ला ज्यावेळेस विजयराव फुटाणे नगरसेवक झाले, ते स्थायी समिती सभापती होते बहुता, त्यांनी ती पहिल्यांदा लाईन घातली आमच्या भागात पाण्याची नवीन त्या काळात, आणि ड्रेनेज पण त्या काळात झाले. म्हणजे जवळपास 40 वर्षानंतर आज या भागातील जनतेसाठी ते ड्रेनेज लाईन बदलणं असेल, ती पाण्याची लाईन बदलणं असेल, त्याचं भाग्य मला मिळालं, ते केवळ तुमच्यामुळे मिळालं. त्यामुळं मी आपला शतशः आभार आहे. आपण माझ्या विनंतीला मान दिला. मी जी तुमच्याकडे हक्काने मागणी केली की मला आमचं झोपडपट्टी भाग आहे, या भागात लोकांना फार त्रास होत आहे. आमचे माता भगिनी मला झोपडपट्टी घरं लहान आहेत, 10 बाय 10ची खोली असते, गुडघावर पाणी असते, तिथं स्वयंपाक करायचा आहे आणि तिथं झोपायचं आहे. त्यामुळे ह्या ज्या ह्यांच्या वेदना होत्या या वेदनांना आम्ही व्यथित झालो. काही काही वेळा मला आम्ही महापालिकेत अधिकाऱ्याला त्या घाण पाण्याच्या बाटल्या देखील भेट दिल्यात, पण आपण आमची ही मागणीची दखल घेतलात आणि आज आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे. या भागातील आता समोर असणारे माझ्या मायमाऊल्या असतील किंवा समोर असणारे आमचे काही लहान मुलं असतील, भविष्यात 5-50 वर्षांनी ते सांगतील की आनंद नेता जाधवने जसं मी आज विजय फडकची आठवण केली तसं माझी आठवण 5-50 वर्षांनी निघेल. त्यामुळे इतकं कॉन्क्रीट काम माझ्याकडे झालंय, त्यामुळं मला ह्याचं फार मोठं समाधान आहे. माझ्या या भगिनीनं, माझ्या माऊलीनं मला 2012 साली नगरसेवक संधी दिली होती. दुर्दैवाने त्या काळात मी आपली फार काळ सेवा करू शकलो नाही, पण ती संधी नंतरच्या काळात भविष्यात मिळेल न मिळेल माहीत नाही, पण तितक्याच ताकद मी जेव्हा सोलापूर आलो त्या या भागातल्या ज्या अडचणी होत्या त्या तितक्याच तडफेनं आपल्यापर्यंत मांडल्या, आपण देखील त्या प्रतिसाद दिला, निधी मिळाला. त्यामुळे मला आम्ही वस्तीच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो.